Maldives हा देश त्याच्या पर्यटनासाठी ओळखला जातो. जगभरातून लाखो पर्यटक भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये अरबी समुद्रात वसलेल्या देशात फिरायला जातात. येथील हिरवीगार बेटे आणि निळसर पाणी अनेकांना भुरळ घालताना पाहायला मिळतं. येथील बेटांवर अनेक रिसॉर्ट्स आहेत, हॉटेल्स आहेत, ज्यांना जगभरातून पर्यटक भेटी देतात. पण मालदीवमधील शांतता आणि सुंदरतेमागे एक मोठा अशांततेचा इतिहास राहिलाय. तर देशाच्या भविष्याबद्दल बोलायचं झाल्यास सध्या भारत आणि चीन या दोन बड्या शक्तींमध्ये मालदीवला आपल्या गोटात खेचण्यासाठी चढाओढ पाहायला मिळते. इस्लाम येण्या अगोदर या देशात मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्माचं मालदीवमध्ये पालन केलं जायचं, कारण येथे बौद्ध धर्मियांची संख्या मोठी होती. तेव्हाच्या काळातील बौद्ध स्तूप आणि मॉनेस्टरींचे अवशेष सुद्धा मालदीवमधील अनेक बेटांवर आढळून येतात. अबू अल बरकत युसुफ अल बारबारी नावाची एक विद्वान आणि इस्लामवादी व्यक्ती मालदीवमध्ये 12व्या शतकात दाखल झाला. काही इतिहास तज्ज्ञांच्या मते अल बारबारी हा उत्तर आफ्रिकेतील होता, तर काही अंदाज व्यक्त करतात की तो इतर किंवा मॉडर्न सोमालियामधून आला असावा. इस्लाम धर्म स्वीकारल्यानंतर मालदीवमधील रीतिरिवाज, संस्कृती आणि राज्य करण्याची पद्धत यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडले. याचा धार्मिक सूचनांचा सामाजिक जीवनात अंतर्भाव यासह वस्तुकलेपासून ते जीवनशैलीपर्यंत सर्व गोष्टी बदलून गेल्या. त्यामुळे आता मालदीव जो बौद्ध राष्ट्र म्हणून मानला जायचा, तो आता इस्लामिक राष्ट्र म्हणून मानला जातोय.